शहरातील शांत परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या न्यू तापडिया नगरात शुक्रवारी पहाटे अचानक भीतीचे सावट पसरले, कारण एका बिबट्याने थेट नागरी वस्तीत घुसून अक्षरशः धुमाकूळ घातला. रेल्वे रुळालगत असलेल्या एका इमारतीत शिरून बिबट्याने परिसरात खळबळ उडवली. पहाटे अंदाजे 5 ते 6 दरम्यान घडलेल्या या घटनेत बिबट्याने पोलीस जमदार विलास बकावार यांच्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. छतावर जाण्यासाठी त्याने आटोकाट धडपड केली, परंतु दार बंद असल्याने त्याची मोठी पंचायत झाली. घरात प्रवेश न झाल्याने संतापलेल्या बिबट्याने काचाचे तावदान फोडून चक्क धूम ठोकली. काही सेकंदात गायब झालेल्या बिबट्याच्या या मुक्त संचाराने परिसरात प्रचंड दहशत पसरली. नागरिकांच्या मते सुमारे 25 वर्षापूर्वी असंच एका बिबट्यानं शहरात प्रवेश करून खळबळ उडवली होती. त्यानंतर इतक्या वर्षांनी पुन्हा एकदा बिबट्याच्या दर्शनाने अकोला शहरवासियांना वन्यजीवाच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली आहे. घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलीस, वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बिबट्याचा शोध घेण्यासाठी परिसरात तपास सुरू असून नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान नागरिकांकडून बिबट्याला तातडीने पकडून सुरक्षितपणे जंगलात हलवण्याची मागणी होऊ लागली आहे. सुदैवाने या बिबट्याच्या तावडीत कोणीही न सापडल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. अन्यथा परिस्थिती किती भीषण झाली असती याची कल्पना करणेही कठीण आहे. न्यू तापडिया नगरातील ही घटना पुन्हा एकदा शहराच्या सीमावर्ती भागातील वाढत्या वन्यजीव हालचालीचा गंभीर प्रश्न अधोरेखित करते.
माझं नाव पुष्पा प्रकाश तुंबे. मी तापडिया नगर. मी मुलीकडे आलेली आहे. 9 वाजताचं टाइम होतं. मी जेव्हा तांदूळ घेऊन वर शेकायला जाते म्हणून गेली, तितक्यात तो मग मला पायरीवर दिसला असं बसलेलं चांगलं. तर बघितलं मी त्याला. बघितल्यानंतर मी म्हणलं, बापरे, हा कसं काय आला इथं? म्हणून एकदम मग किंचाळी मारली मी, बापरे म्हणून म्हटली. मग त्यांना पण किंचाळी मारलं ना, लगेच मग तो तिथून उडी मारलं, पायऱ्यावरून त्यांनी उडी मारली.
पण तो बिबटच होता.
तो बिबटच होता.
कारण अधिकाऱ्यांचा म्हणणं
ते फार तसं सांगतात, कारण आमच्याकडे तिकडे येतात ना, ते तसं सांगा हा होता तो होता म्हणून. तर आपण पाहतो ना, वाघाला बिबट्याला ओळखत नाही का? आता आम्ही तर तिकडे पुष्कळदा पाहिलेलं आहे.
बरोबर.
2 किलो आमच्या घरात 2 किलोमीटर अंतरात किमी निर्माण जे आहे तिथे तर खूप येतात. श्रीमती पुष्पा प्रकाश तुंबे.
आज रोजी सकाळी 9 वाजता असिस्टंट कमिशनर महानगरपालिका आणि सागर सेगोकार यांचा दूरध्वनीवरून फोन आला की न्यू तापडिया नगरमध्ये बिबटनं एका घरामध्ये जाऊन ते हल्ल्याच्या प्रयत्नात होता म्हणून माहिती मिळताच या ठिकाणी तपास करण्यासाठी रेस्क्यू टीम घेऊन मी स्वतः सुद्धा आलेलो आहे आणि पोलीस कर्मचारी स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु शोध घेतला असता असं बिबटचा कुठेही इव्हिडन्स काही दिसून आला नाही. एक छोटेसे काहीतरी पांढरे केस एका टिनाला लागलेले होते. ते बघितले असता बिबट प्राणी नसल्याचं 100% खात्री झाली. तरी तापडिया नगर अकोला येथील जनतेने कुठल्याही अफवेला बळी न पडता किंवा स्वतः घाबरून न जाता असं काही प्रकार घडल्यास वन विभागाला कळवावं. आणि हा जो बिबटचा प्रकार आहे हा येथे काही दिसून आला नाही. ठीक आहे. मी वनपाल गजानन गायकवाड सर्व जनतेला आवाहन करतो की परस्पर कोणाच्याही दूरध्वनीवरून गैरसमज करून घेऊ नये. तसं काही असल्यास वन विभागाला कळवावे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.